छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातनं काय शिकावं हे शिकवणारं यशाचा नवा मंत्र शिवतंत्र हे जे आपलं पुस्तक आहे, त्या पुस्तकावरती आधारित ही जी व्हिडिओ माला आहे, त्या व्हिडिओ मालेमधला आजचा भाग आहे तो म्हणजे दुर्बळ राहू नका. आता मी एका ठिकाणी एक वाक्य वाचलं की 10 दिवस बकरा होऊन जगण्यापेक्षा किंवा 10 वर्ष बकरा होऊन जगण्यापेक्षा एकच दिवस जगा, पण वाघ आणि सिंह होऊन जगा. आता हे वाक्य थोडंसं मला पटत नाही, कारण बकरी कितीही चांगली असली, आपण काय म्हणतो 10 दिवस बकरी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस सिंह होऊन जगा. पण बकरी कितीही चांगली असली तरी सुद्धा तिला जास्त काळ कोणी जिवंत ठेवत नाही, आणि वाघ किंवा सिंह कितीही खराब असले, कितीही वाईट असले तरी सुद्धा त्यांच्या वाटेला कुणी जात नाही. आणि बकरीनं किती दिवस जिवंत राहावं हे दुसऱ्यावरती अवलंबून आहे, बकरीला कापणाऱ्यावरती अवलंबून आहे की बकरीनं किती दिवस जिवंत राहावं. पण वाघ सिंहानं किती दिवस जिवंत राहावं हे निसर्गावरती अवलंबून आहे, ते हे कापणारे ठरवू शकत नाहीत. थोडक्यात काय, तर तुम्ही जर वाघ असाल तर स्वतःच्या मनाप्रमाणे जगाल, आणि तुम्ही जर शेळी असाल तर तुम्हाला दुसऱ्याच्या मनाप्रमाणे जगावं आणि मरावं लागेल. आता आपण शेळी आहोत की वाघ आहोत हे आपलं आपण ठरवायचंय. आणि आता आपण जे आहोत ते आणि आपल्याला काय व्हायचंय, वाघ व्हायचंय का शेळी व्हायचंय हे सुद्धा आपण ठरवायचंय. आता माझ्या लहानपणीची एक गोष्ट आहे, म्हणजे माझ्या समोर घडलेला हा प्रसंग आहे बघा. तर आमच्या गावामध्ये दारूबंदीची घोषणा झालेली होती आणि नाही बाबा दारू वाईट आहे, दारू अशी दारू तशी, त्याच्यामुळे दारू प्यायची नाही असं काही गावातल्या सन्माननीय लोकांना वाटायला लागलं. त्याच्यानंतर मग त्यांनी गावामध्ये प्रस्ताव ठेवला की दारूबंदी झालीच पाहिजे. आता झालीच पाहिजे म्हटल्यानंतर सगळ्या अख्ख्या गावानं एकमुखी पाठिंबा दिला आणि आता त्यांनी असं ठरवलं की जर समजा दारू पिताना कुणी आढळला, दारू विकताना कुणी आढळला तर त्या व्यक्तीची गाढवावरून धिंड काढायची. आणि आता हे ठरल्यानंतर मग सगळीकडे झालं बाबा की अरे आमच्या गावात दारूबंदी झाली, दारूबंदी झाली आणि सगळी लोक सुधारली वगैरे वगैरे, आणि कडक अंमलबजावणी सुरू झाली. आता याच्यामध्ये काही 4-2 दिवस गेले. 4-2 दिवस गेल्यानंतर गावामधला एक व्यक्ती जो आहे तो दारू पिऊन आला आणि ढिंचांग ढिंचांग करायला लागला. आता त्यानंतर मग ही बातमी सगळीकडे पसरली, गावातले लोक जमा झालेत आणि त्याच्यानंतर मग त्या लोकांनी ह्याला कळ त्याला कळव, अरे हमका तमका दारू पिलाय, दारू पिलाय, दारू पिलाय. त्याच्यानंतर त्याला बोलवलं, त्यानंतर मग त्याचं टक्कल वगैरे केलं, त्याच्या डोक्याला गुलाल थापला, त्यानंतर तुटक्या चपला जमा केल्या, त्याचा हार बनवला, त्या माणसाला गाढवावर बसवलं, वाजत गाजत गावातनं धिंड काढली. सगळ्या लोकांना इतकं समाधान वाटलं की अरे आपल्या गावातले लोक बघा की दारू पिले, त्याच्यामुळे मग या लोकांनी अशा पद्धतीनं धिंड काढली वगैरे, गाव सुधारलं, असं तसं असं सगळं झालं होतं. आणि प्रत्येकाला वाटत होतं की अरे आपण काहीतरी भव्य दिव्य केलंय, कारण या माणसाची आपण गाढवावरून धिंड काढली. आणि नियम म्हणजे नियम असतो, कायदा म्हणजे कायदा असतो. चूक झाली, चुकीला माफी नाही, चुकीला शिक्षा केलीच पाहिजे. आणि एकदा ठरवलं म्हणजे ठरवलं वगैरे वगैरे वगैरे. आता हे सगळं ज्यावेळेस मी लहानपणी पाहिलं त्यावेळेस माझ्याही मनामध्ये तो विचार की अभिमान वाटलं वगैरे ह्या गोष्टी त्या जाणवल्या की अरे चांगलं आहे आणि अशी लोक आपल्या समाजात आहेत ह्याच्याबद्दल पण एक जरा बरं वाटलं होतं. तर झालं बाबा, एकाचं गाढवावरून धिंड वगैरे काढली होती. आता काही दिवस गेल्यानंतर गाव सुद्धा तेच होतं, लोक सुद्धा तीच होती, त्यांचा कायदा तोच होता, कायदा करणारे तेच होते, सगळं तसंच होतं, तेच होते. घटना पण तशीच परत परत एकदा घडली होती. एक माणूस जो आहे तो दारू पिऊन आला, गावभर फिरला, त्यानंतर गावातले सगळे नियम त्यानं तोडले, त्यानंतर त्यानं लोकांना शिव्या दिल्या, त्यानंतर गावातल्या मोठमोठ्या लोकांना त्यानं शिव्या दिल्या, गावामध्ये सगळीकडे बोंबलत तो फिरला, पण कुणाच्या बापाची हिंमत झाली नाही त्याची गाढवावरून धिंड काढायची. त्याला कुणी उलट बोललं नाही, त्याला कुणी पकडलं नाही, त्याचा टक्कल नाही, त्याला गुलाल नाही, त्याला गाढव आणलं नाही, काही नाही. तो बोलत होता, शिव्या देत होता, आरडत होता, गावात फिरत होता, दारू पिऊन फिरत होता, कुणी हुक इचू त्याला केलेलं नव्हतं आणि कुणाची हिंमत पण झाली नाही की याच्या समोर जायचं. का? कारण तो गावामधला बागायतदार होता, तो गावामधला पैशावाला होता, तो गावामधला एक नेता होता. आता हे सगळं बघितल्यानंतर विचार करा, अगोदर ज्याची धिंड काढली होती त्याची तर धिंड काढली का? ज्यावेळेस आता माझ्यासारख्या व्यक्तीच्या डोक्यात ही विचार येणारच ना की बाबा ह्याची धिंड काढली, दुसऱ्याची धिंड का नाही काढली? का आता अगोदरची जी व्यक्ती होती ती व्यक्ती गरीब होती, आपल्यासारखी सामान्य होती, आणि नंतरचा जो व्यक्ती आला होता तो व्यक्ती मात्र श्रीमंत होता, पैशावाला होता आणि त्याला हात लावायची, त्याला बोलण्याच्या कोणाच्या बापाची हिंमत नव्हती. आता ही घटना घडल्यानंतर हे सगळं तुलना केल्यानंतर एक गोष्ट मला जाणवली की नियम असतील, कायदे असतील, हे फक्त सामान्यांसाठी आहेत किंवा ते त्या गरिबांसाठी ते वापरले जातात आणि श्रीमंतांनी काहीही केलं तरी ते त्या नियमातनं सही सलामत सुटतात, बाहेर पडतात. आता मी शिवतंत्र पुस्तक लिहिलेलं 15 वर्ष झाली, 15 वर्षापूर्वी लिहिलेलं आहे. त्यावेळेस मी हा मुद्दा मांडला होता, माझ्या पुस्तकात लिहिलेलं होतं 15 वर्षापूर्वी. पण आता मी 2025ला व्हिडिओ बनवतोय, त्याच्यामुळे काही काळापूर्वीच एक प्रकरण पुण्यात घडलं होतं. पुण्यामधलं पोर्श कार प्रकरण तुम्हाला माहिती आहे. दोन तरुण गाडीवरती चाललेले आहेत आणि एक जण 200 किलोमीटरच्या वेगाने येतोय आणि त्यांना मारतो, त्यांची हत्या करतो किंवा त्यांना संपवतो. आता तो जो श्रीमंताचा मुलगा आहे ज्यानं ह्या सामान्य लोकांना संपवलं, एक मुलगा एक मुलगी त्यांना संपवलं, त्या श्रीमंताच्या मुलाला वाचवायला एक आमदार धावपळ करतोय. म्हणजे आपल्या देशाची म्हणजे काय म्हणतात त्याला, ते लोकशाहीची विटंबना बघा की ज्यानं हे सगळं घडवलंय त्याला वाचवण्यासाठी आमदार धावपळ करतोय, ससूनचे मोठमोठे डॉक्टर जे आहेत ते त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतायत, त्यानंतर पोलीस त्यांना त्याला मदत करतायत. काय आता असं ऐकलं होतं की त्याच्यामध्ये काही त्याला पिझ्झा वगैरे असं पण झालं होतं. उलट आता काय बोलणार ह्या गोष्टीवर. एवढंच नाही तर ज्यांच्याकडून आपल्याला अपेक्षा आहे, न्यायाची अपेक्षा आहे, ते सुद्धा निबंध लिहायला सांगतायत. आता हे प्रकरण ऐकल्यावरती काय वाटतं, हे लोक कुणासाठी काम करतायत? म्हणजे श्रीमंत आणि पैसेवाल्यांसाठी काम करतायत, यंत्रणा कुणासाठी रात्रंदिवस राबते? ह्याच्या जागी जर सर्वसामान्य व्यक्ती असता, म्हणजे अरे सर्वसामान्य व्यक्ती मेला, सर्वसामान्याचं लेकरू गेलं, पोरगी गेली, त्याला कोणी विचारत नाही, पण ज्यानं हे सगळं घडवलं त्याला मात्र वाचवण्यासाठी ही सगळी मंडळी प्रयत्न करतायत. म्हणजे तुम्ही जगा मरा, तुम्ही काही करा, तुम्हाला कुत्र्याची किंमत मिळणार नाही. का तर तुम्ही सामान्य आहात, तुम्ही गरीब आहात किंवा तुमचा काही विषय नाही. तुम्ही पैसेवाले आहात का? मग तुम्ही काही करा, तुम्ही कुणाला उडवा, काही करा, काही करा, तरी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. असा संदेश याच्यातनं मिळतो का? म्हणजे प्रश्नचिन्ह आहे त्याच्यामध्ये. आणि याचा विचार वरिष्ठांनी केला पाहिजे की असं का होतं. म्हणजे एखाद्या गरीबाच्या मुलानं पोटाच्या भुकेसाठी 10 रुपयाचा वडापाव चोरला तर लोकांनी त्याला भर चौकामध्ये जनावरासारखं मारताना आपण बघतो. पण पुढाऱ्याने किंवा त्याच्या पोरांनी करोडो कोटींचा भ्रष्टाचार केलाय. आज गावागावामध्ये बघा, सिमेंटचे रस्ते बांधले जातात आणि त्याच्यामधून पैसे खाल्ले जातात, एवढं सगळं होतं. असं असतानाही त्याच्याबद्दल कुणी शब्द बोलत नाही. म्हणजे दुर्बलाला लाथा आणि सबलाला माथा अशा पद्धतीनं ही जगाची रीत चाललेली आहे का? आणि यामुळे ह्या गोष्टी आम्ही लक्षात घेतला पाहिजे. पैशासाठी कुणी कितीही स्वतःचं इमान विकलं, म्हणजे आपण जरी म्हटलं की बाबा आपल्याला न्याय मिळाला नाही किंवा हे नाही झालं, तरी सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवा की कुणी कितीही लाचार झालं, पैसा फेकला किंवा काय केलं तरी सुद्धा बाबासाहेबांची राज्यघटना आणि कायदे जे आहेत ते आपल्याला न्याय देऊ शकतात. आणि त्याच्यामुळे या कायद्यांची सुद्धा माहिती आपल्याला असलं पाहिजे. तुमच्याकडे सबल व्हायचंय ना, तर त्याच्यासाठीची सगळ्यात मोठी ताकद कोणती आहे, तर ते बाबासाहेबांचे कायदे सुद्धा आहेत. आणि त्याच्यामुळे आजच्या शिवतंत्रामधलं हे वाक्य लक्षात ठेवा, दुर्बल राहू नका.